हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा माझा पूर्ण दिवस कामामध्येच गेला. आज आहे हरतालिका तृतीया, त्याच्यामुळे मी आज सकाळी सगळा स्वयंपाक आवरून घेतला. सकाळच्या स्वयंपाकामध्ये मी टोमॅटोची चटणी व कांद्याची पात केली. मुलांसाठी डब्यासाठी चपात्या व मिस्टरांसाठी कांद्याच्या पातीबरोबर खाण्यासाठी भाकरी केलत्या. अशा प्रकारे मी सकाळी 2 भाज्या व चपाती भाकरी असा मेनू केलता. भाकरी व चपात्या, टोमॅटोची चटणी, इकडं कांद्याची पात करण्याची चालू होते. कांद्याची पात माझ्या मिस्टरांना खूप आवडते, म्हणून ते सारखेच करायला लावतात बाजारातनं कांद्याची पात आणले की. नंतर फोडणीला टाकल्यानंतर 2 मिनिट मी झाकण ठेवून शिजायला टाकली. थोडे पाणी सुटल्यानंतर कांद्याच्या पातीमध्ये थोडा शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर ती पात छान लागते. तुम्ही अशा प्रकारे पात करून पहा. नंतर थोडेसे तेल घातले व पाणी आटल्यानंतर गॅस बंद केला.
शेवटचं आणि 17 तारखे 1700 नाही का बिल झालं.
तर मी सर्व पसारा आवरून भांडे घासून घेतले. अशा प्रकारे कांद्याची पात व टोमॅटोची चटणी, चपाती, भाकरी असा माझा स्वयंपाक झाला. मला तर जेवायचे नव्हते. नंतर मी देवघर स्वच्छ करून आज हरतालिका तृतीया असल्यामुळे अगोदर महादेवाच्या
फरशी पुसून काढली.
काय
पिंडीचे दर्शन घेऊन आले.
मला काय तसलं आवडत नाही.
तिथे यथासांग पूजा करून
मला नाही ते मी लावते पण ते त्याच्यासारखं करायला.
पार्वती मातेचाही शृंगार खूप छान प्रकारे केलता. नंतर मी हिताली मंदिरातली पूजा उरकून घरच्या पूजेसाठी आले.
छोकरीला सांग पूजा करायला. काय तिला चांगली शाळा शिकायला पाहिजे, चांगला पती हे व्हायला पाहिजे, म्हणून ते करायचं.
चंदन व भस्माने महादेवाचे पूजन केले, बेलपत्र वाहिले. नंतर घरी आल्यानंतर मी पूजेचे साहित्य काढले. हरतालिका मातेचे पूजेचे साहित्यामध्ये सर्व प्रकारे मी सामग्रीच घेतली. नंतर हरतालिकेची पूजा मांडली व धूप दीप आरती ओवाळून भावपूर्ण श्रद्धेने मी हरतालिका मातेकडे माझे सौभाग्य अखंड राहू दे अशी मनोकामना केली.
अशा प्रकारे पूजा केली. नंतर 4 वाजता चहा करून नंतर स्वयंपाकाची तयारी चालू केली. इकडं आज मुलं म्हणले की साबुदाणा वडा बनव, म्हणून मला खिचडी बनवायची होती, पण मुलांमुळे मी साबुदाणा वडा बनवायचा घेतला. नंतर मी सायंकाळच्या वेळेस दिवाबत्ती हरतालिकेला व देवघरात प्रज्वलित केले. नंतर सायंकाळच्या वेळेस मी तुळशी मातेला उदबत्ती लावण्यासाठी नेली. ते खूप वारं असते म्हणून दिवा राहत नाही, म्हणून आम्ही दिवा लावत नाही, पण तुळशीपुढे दिवा लावलेला चांगला असतो. नंतर मी संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी चालू केली. मिस्टरांसाठी व मुलांसाठी स्वयंपाक बनवायचा होता. मी दिवसभर काही खाल्ले नव्हते म्हणून मला फराळाचे करायला घेतले. अशा प्रकारे साबुदाणा भिजवून घेतला व बटाटे उकडले. इकडे मिस्टरांसाठी बटाट्याची पातळ भाजी बनवली होती. अशा प्रकारे मी साबुदाणा वडा मिक्स करून घेतले. वड्यासाठी सामग्री हिरवी मिरची, भिजलेला साबुदाणा, उकडलेले बटाटे व मीठ सर्व मिक्स करून घेतले.
चालूच नव्हता केला.
नंतर माझी मुलगी तनया म्हणली की मम्मी, मी तुला मदत करू लागते. नंतर तिने मला वडे बनवून दिले व मी नंतर ते फ्राय केले. खूप छान वडे झालते आज. नंतर मी ते तळण्यासाठी घेतले. अगोदर मुलांना व मिस्टरांना दिले. देवापुढे नैवेद्य ठेवला व नंतर मी फराळाचं करायला घेतलं. अशा प्रकारे माझा आज पूर्ण दिवस व्यस्त गेला.